आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय संसदरत्न खासदार आदरणीय आप्पासाहेब बारणे, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश होतोय ते माझे विधिमंडळातील सहकारी महेंद्रजी थोरवे, विधिमंडळातील माझे दुसरे सहकारी महेंद्रजी दळवी, ज्यांचा प्रवेश झाला ते सन्माननीय हनुमंतराव पिंगळे, व्यासपीठावर पक्षप्रवेश केलेले सर्वच माझे सहकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण जर शांत बसलात तर मला चांगल्या पद्धतीने बोलता येईल, कारण मला आठवीच्या वर्गात आल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, या भावनेनं जर 5-7 मिनिटं शांत बसलात तर मला हनुमंतरावांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याची उत्तरं मला या ठिकाणी देता येतील. हनुमंतरावांचा प्रवेश झाला आणि मी महेंद्र दळवींना विचारलं, हनुमंतराव आले, उल्हासराव कुठं आहेत? तर त्याच्यात मी हे भाषणातनं बोलणार होतो, पण तुम्हीच उत्तर देऊन टाकलं की गणपतीनंतर ते देखील येणार आहेत. मी महेंद्र थोरवे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलात आणि या कार्यक्रमामुळे तुमचा विधानसभेचा विजय देखील निश्चित झालेला आहे. हेच मला बोलायचं होतं म्हणून शांतराम म्हणून सांगत होतो. आणि बाकीच्या गोष्टीमध्ये महेंद्रजी आता लक्ष घालू नका. एवढी ताकदीची लोकं आता तुमच्यासोबत आलीत, या सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र तुम्ही केलंय आणि आपलं देखील नेतृत्व जे आहे हे जनसामान्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची पारख देखील पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामुळे 60 दिवस पुढचे आपल्याला महत्त्वाचे आहेत. 60 दिवसानंतर ज्यावेळी तुमचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही 60,000 मतांना निवडून आलं पाहिजे, एवढी ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करा. टीका टिप्पणी बदनामी ही राजकारणामध्ये कायम होत असते. कधी परके करतात, कधी आपले करतात, याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जायचं असतं. आणि जेवढं तुम्ही दुर्लक्ष कराल तेवढी लोकं तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडे लक्ष वेधलं जाईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही केलेली विकास कामं, या शहरामध्ये उभी राहिलेली 45 फुटी विठुरायाची मूर्ती, विठुराय हा सर्वसामान्य लोकांचा देव मानला जातो आणि अशा एका परमेश्वराची मूर्ती आपण आपल्या मतदारसंघामध्ये उभी केली. या जनतेच्या रूपानं विठुरायच तुमच्या सोबत आहे, या जनतेचा आशीर्वाद म्हणजे विठुरायाचा आशीर्वाद आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि विकासाची कामं करत असताना मला कधी कधी प्रश्न पडतो, मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, माझ्याकडनं तर जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर पैसे घेताना नुसतं भांडत नाहीत तर मारामारी करण्याची देखील शक्यता निर्माण होते, पण माझ्याकडनं पण पैसे घ्यायचे, पैसे म्हणजे विकासाचे. नाही तर तुमचा उद्या हितचिंतक उद्या परत म्हणायचा की बघा पालकमंत्र्यांनीच सांगितलं महेंद्र दळवी पालकमंत्र्याकडनं पैसे घेतो, म्हणजे विकासाचा निधी घ्यायचा आणि मला न सांगता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं निधी घ्यायचा, असं करणारा एकमेव आमदार जर कोण असेल तर महेंद्र थोरवे आहे. म्हणजे इकडे रोज सांगायचं की मला निधी मिळत नाही, मला निधी मिळत नाही, आणि मतदारसंघामध्ये आल्यानंतर आम्हाला कळतं की आमच्या मतदारसंघापेक्षा देखील कितीतरी जास्त पटीनं निधी जर कोणी आणलेला आहे तर तो महेंद्र थोरवेंनी आणलेला आहे. महेंद्र दळवी असं काय करतात तुम्हाला सांगतो, तिकडनं मला अशी खूण करता येते. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यासारखंच दुसरा मतदारसंघामध्ये पैसे नेणारा आमदार जर कोण असेल तर मी आहे असं त्यांना सांगायचं आहे. पण मी जाहीरपणानं सांगतो, माझ्यापेक्षा जास्त पैसे या माणसानं आणलेले आहेत. आणि जी व्यक्ती आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करते, जी व्यक्ती आपल्यासाठी अतोनात मेहनत करते, त्या माणसाच्या मागं आपण देखील आशीर्वाद दिले पाहिजेत. मी आता उरणला एका कार्यक्रमामध्ये होतो देवेंद्रजींबरोबर, तिथून इकडे येत असताना आप्पासाहेबांबरोबर मी गाडीत बसलो होतो. महेंद्रजी आप्पांनी देखील तुम्हाला सर्टिफिकेट देऊन टाकलेलं आहे. त्यांनी मला असं सांगितलं, मी जाहीरपणानं सांगतो, हा माणूस कधी काय करेल ह्याची गॅरंटी नाही. या माणसानं स्वतःच्या ताकदीवर, ही आप्पांची वाक्य आहेत, आप्पा देखील साक्षीदार आहेत, स्वतःच्या ताकदीवर एवढं जे विश्व निर्माण केलेलं आहे त्याच्यातलाच हा कार्यक्रम आहे. उदय ह्याचा विजय आज निश्चित झालेला आहे, हा आमदार आपला निवडून आलेला आहे. मला असं वाटतं की संपर्काबरोबर जर संवाद असेल तर हा सगळा गोतावळा आपण निर्माण करू शकतो. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आज महेंद्र थोरवेंनी दाखवून दिलेलं आहे. आज रायगड ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. रायगडावर राज्याभिषेक सोहळा 350वा ज्यावेळी साजरा झाला ते तुमच्याच आमदारांनी अजून एक प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवला.
त्यांच्याच मतदारसंघामध्ये जे धनुष्यबाणाची पहिली लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या लढाईच्या ठिकाणी जगातला पहिला धनुष्यबाण हातात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी उभा राहावा ही मागणी तुमच्या आमदार महोदयांनी केली. आणि एका सेकंदात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जगातला हा पहिला पुतळा महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये उभा केला जाईल आणि त्याच्यासाठी 25 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे जो लोकप्रतिनिधी असतो हा चिकित्सक असावा लागतो. लोकप्रतिनिधी दुसऱ्याच्या मतदारसंघात जे काय चांगलं झालंय ते माझ्या मतदारसंघामध्ये असावं ही लोकप्रतिनिधीची भावना असावी लागते. पण आमच्यासारख्याचं मत असं बनलेलं आहे की महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये जे आहे ते माझ्या मतदारसंघामध्ये असलं पाहिजे, एवढं काम महेंद्र थोरवेंनी निर्माण केलंय. आज सगळ्यांच्या गळ्यामध्ये धनुष्यबाणाचा पट्टा आहे. हनुमंतराव, तुम्ही, तुमचे चिरंजीव, माजी उपसभापती सगळे, SR Patil साहेब, तुम्ही सगळे प्रवेश तुम्ही केलेला आहे. मगाशी हनुमंतरावांनी सांगितले की माझी वाट चुकली होती, रस्ता चुकला होता, आता परत मी राजमार्गावर आलेलो आहे. आता मात्र या राजमार्गावर अडथळे निर्माण होणार नाहीत याची दक्षता थोरवे साहेब तुम्ही घेतली पाहिजे. कारण शेवटी यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून, म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांना पश्चाताप होता कामा नये, उलट पूर्वीपेक्षा मान सन्मान त्यांचा वाढला पाहिजे. त्यांना लागेल तो निधी देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं मी आज स्वीकारलेली आहे. निधीत त्यांच्यावर अन्याय होणार नाही. उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये आपण जे सांगितलं त्या संदर्भामध्ये देखील बैठक लावली जाईल. परंतु या सगळ्या गोष्टी शेवटी ज्या घडवून आणल्या आहेत, ज्या निर्माण केल्या आहेत, त्या महेंद्र थोरवेंनी केलेल्या आहेत, याची देखील जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. मगाशी बोलताना महेंद्र थोरवे घटक पक्ष घटक पक्ष असं म्हणाले, म्हणजे मी असं मानतो की घटक पक्ष जे काय बोलत असतील, त्यांना जे काय करायचं असेल, याच्यापेक्षा आज आलेल्या जनतेचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वाचे आहेत. आणि महेंद्रजी, पालकमंत्री या नात्याने मी तुम्हाला शब्द देतो, जर आपल्या घटक पक्षामध्ये काही गैरसमज असतील तर ते देखील दूर करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता पुढाकार घेईल. पण 60,000 मताधिक्यानं महेंद्र थोरवे निवडून येण्यासाठी जे काय करायचं ते करण्याची पालकमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन, मी देखील भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन. आपल्यामध्ये जर काही गडबड असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांबरोबर बोलेन. परंतु आज महायुती ही महाराष्ट्रामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये टिकली पाहिजे, यासाठी जर पुढाकार घ्यावा लागला तर माझ्यासारखा कार्यकर्ता तुमचा मित्र म्हणून नक्की घेईल. बाकीचे विचार डोक्यामध्ये न ठेवता आज आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली असेल, आपण 60,000 मताधिक्यापर्यंत कसं पोचायचं यासाठी रणनीती आखणं आवश्यक आहे. आणि ही रणनीती आखत असताना जे खरोखरच आपले आहेत त्यांच्याबरोबर या रणनीतीची चर्चा करा, नाहीतर रणनीतीला तुमच्याबरोबर आणि प्रचाराला दुसरीकडे अशा लोकांवर विश्वास ठेवू नका, कारण शेवटी निवडणूक तुम्हाला लढवायची आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच लढवायची आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे मी तुमचं तिकीट जाहीर नाही केलंय, तिकीट जाहीर करण्याचा अधिकार हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे, परंतु तुम्ही धनुष्यबाणावरचे आमदार आहात आणि सध्या प्रथा अशी आहे की जर ज्या निशाणीचा आमदार ज्या मतदारसंघामध्ये असेल त्याच माणसानं तिथलं निवडणूक लढवावी अशा पद्धतीची चर्चा मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जोरदार कामाला लागावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आणि विकासात्मकदृष्ट्या हा मतदारसंघ बरेच वर्षांनी पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपली पहिली टर्म आहे, पहिली 5 वर्ष आहेत. मी देखील या फेजमधनं गेलेलो आहे. 5 वर्षाची ज्यावेळी पहिली टर्म असते तर प्रत्येक आमदाराला वाटत असतं की प्रत्येक विकास काम माझ्याकडे व्हावं, पण माझ्या कारकिर्दीचं जर उदाहरण द्यायचं असेल तर ते भाग्य माझ्या नशिबी आलं नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते मात्र भाग्य महेंद्र थोरवे साहेब तुमच्या नशिबी आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची निवडणूक ही अजिबात अवघड नाही, फक्त संपर्क ठेवून कोणाचंही मन न दुखावता सगळ्यांना बरोबर घेऊन महेंद्र थोरवे जर निवडणुकीला सामोरं गेले तर 60,000 मी आकडा कमी सांगतोय, म्हणजे मी आकडा काढणारा नाही, नाही तर लोकांना वाटायचं मी पण हल्ली आकडा काढायला लागलो की काय, पण 60,000 याच्यापेक्षा देखील चांगल्या मताधिक्यानं तुम्ही निवडून येऊ शकता. फक्त समन्वय, संयम आणि संघर्ष हे 3 जर 60 दिवस तुमच्यासोबत ठेवलेत तर आम्हाला फक्त निकालाच्या दिवशी तुमचं वाढणारं मताधिक्य बघण्याचं भाग्य हे आम्हाला सगळ्यांना मिळेल, एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा महेंद्र थोरवे साहेबांना देतो. आज यायला आम्हाला उशीर झाला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना पुन्हा एकदा शब्द देतो की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षामध्ये तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही याची जबाबदारी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः स्वीकारलेली आहे. उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये अनेक उद्योग हे रायगड जिल्ह्यामध्ये येत आहेत. भविष्यामध्ये रायगड जिल्हाच हे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राचं प्रतिनिधित्व करेल एवढी ताकद रायगड जिल्ह्याच्या मागं आम्ही उभं करू, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.